राम राम मंडळी, मी Vaibhav_Pal आणि आपण पाहतात Zadipatti Tarang युट्यूब चॅनल. तर Zadipatti Tarang या युट्यूब चॅनलवर आम्ही एक नव्यानं उपक्रम राबवतोय, ज्याचं नाव आहे गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या. या उपक्रमातून आम्ही झाडीपट्टीमधील जे काही कलावंत आहेत, झाडीपट्टीच्या रंगभूमीशी जुळलेले जे बॅक आर्टिस्ट आहेत, त्यांच्या मुलाखती घेण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये झाडीपट्टी कलावंतांचा झाडीपट्टीमधला प्रवास कसा असतो आणि सोबतच झाडीपट्टीविषयीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि आज आम्ही आलेलो आहे मूल या शहरामध्ये. मूल हे शहर चंद्रपूर जिल्ह्यातील एक प्रमुख शहर आहे आणि या मूल शहराचा झपाट्याने विकास झालेला आपल्याला दिसत आहे. आज आम्ही आलो आहोत सिनेस्टार श्री सुनील भाऊ कुकुडकर यांच्या घरी आणि आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या झाडीपट्टीमधील अभिनयाचा प्रवास.
मेरे जिगर के टुकड़ा, तू पहिल्याच नजरेत माझ्या काळजावर वार केलीस आणि मला खलास केलास.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता आपण सुनील भाऊ कुकुडकर यांचा झाडीपट्टीतला प्रवास पूर्णपणे बघून घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की कळवा. धन्यवाद.
नमस्कार सर.
नमस्कार.
हां, तर सर मला एक आपण सांगू इच्छिता की झाडीपट्टीमध्ये आपण पदार्पण करतेवेळी आपली झाडीपट्टीमध्ये कलावंत म्हणून सुरुवात कशी आणि कधी झाली?
सांगायचं झालं तर शाळा शिकतानाच, म्हणजे जेव्हा शिक्षण घेत होतो तेव्हा कलेची आवड होती.
बरोबर.
शाळेमध्ये गाणे म्हणणे, नकला करणे, पथनाट्य करणे, अशा पद्धतीतून हा सहवास चालतच राहील.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यानंतर गावामध्ये डंगारी, गावातील एक स्त्री पात्र नाटक या माध्यमातून ती आवड निर्माण आणि कुठेतरी मनात वाटायचं की त्यावेळेस मी नाटकं बघायचो झाडीपट्टी, नामवंत कलावंताचे आणि इतर बाकी.
बरोबर. बरं.
त्यानंतर असं वाटत होतं की आपण हे झाडीपट्टीमध्ये काम केलं पाहिजे, एक आवड निर्माण होती. मग गावखेड्यामध्ये आजूबाजूला गावात ज्या ज्या नाटकं होत होत्या तिथं मी स्वतः जायचो. का तिथं तुमच्या गावात नाटक आहे, मला रोल द्या.
बरोबर. बरोबर.
त्यामध्ये रोल द्यायचे सुद्धा, कारण माणसाचं कसं बोलणं प्रेमळ असलं की जग जिंकतं.
बरोबर. बरोबर.
याच माध्यमातून बरेचसे असे बेरडाची लंका, किळस अशा पद्धतीचे नाटक. त्यानंतर पुन्हा सहवास हा वाढतच गेला आणि मग झाडीपट्टीकडे लक्ष गेलं. झाडीपट्टीमध्ये लक्ष गेल्यानंतर सर्वात प्रथम परमानंदजी गहाणे यांच्याशी माझी चर्चा झाली. त्यांची वैनगंगा प्रेस म्हणून साकोलीला.
बरं.
पण आपला प्रवास एवढ्या दूरचा हे काही शक्य झालं.
बरोबर.
त्यानंतर रासरंग, रासरंगला किळस नावाचे नाटक शरद गणवीर म्हणून यांची निर्मिती, डॉक्टर वाडके सर सोबत होते.
हां. अच्छा.
एक प्रयोग केला. काही काही झाडीपट्टीचे नामवंत जेंट्स होते, लेडीज होते, तर काहीतरी शिकायला मिळालं.
बरं. बरोबर.
पुन्हा हा सहवास चालूच राहील. त्यानंतर आपल्याच एरियातील सुप्रसिद्ध गायक संतोष कुमार यांच्याशी ओळख झाली.
बरोबर. अच्छा.
त्यांच्याशी ओळख झाल्यानंतर कलादर्पणला पहिला विषय निघाला कॉमेडीचा.
हां.
त्यावेळेस जवळे सर होते.
हां.
वास्तविकता जवळे सरांनी सुचवले तर फलाना व्यक्ती मूलमध्ये आहे, परमानंद गहाणेशी चर्चा करा.
हां. बरोबर.
आणि त्यांनी माझं नाव सुचवलं होतं परमानंद गहाणे, पण तो सहयोग आला नाही किंवा माझी त्यांच्याशी चर्चा झाली नाही, त्यांची चर्चा माझ्याशी झाली नाही.
हां. बरं. बरोबर.
मग संतोष कुमार सरांच्या माध्यमातून कलादर्पणला मी जॉईन. पहिल्या वर्षाला त्यांचा अपघात झाला होता.
हो.
पुन्हा मी कलादर्पणमधून बाद झालो. मग नव्यानं त्यांची प्रकृती चांगली झाली, समोरच्या सीझनसाठी हे सुद्धा कार्यरत होते आणि त्या वर्षी मी पहिल्यांदा झाडीपट्टी या स्टेजवर एक कॉमेडी कलावंत.
हां. अच्छा. तर हां.
अवघड होतं, पण शिकण्याची आवड होती.
बरोबर.
त्यामुळं सगळं काही सोपं गेलं मला.
बरोबर. तर माझा दुसरा प्रश्न आहे तुम्हाला, की झाडीपट्टीमध्ये पदार्पण करतेवेळी तुम्हाला तुमच्या फॅमिलीमधल्या किंवा तुमच्या जवळपासच्या काही अडचणी आल्या का तुम्हाला?
अडचणी आल्या म्हणता येणार नाही. कारण एक विषय असा होता, एक आवड निर्माण होती मनात आणि त्या काळामध्ये मी ज्यांच्यासोबत वागलो, ते सहवासात राहिलो.
बरोबर. हां. बरोबर.
जिथं मी काम करायचो, एक प्रायव्हेट जॉब होता माझा, तिथं काम करायचो.
बरोबर. हां.
तर त्यांना सुद्धा हे पटलं की याला आवड आहे, तर याला करू दिलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि सगळा जो वातावरण होता तो अगदी घरच्यासारखा होता.
हां.
त्यांचं नाव देखील सांगता येईल मला.
हां.
माजी नगरसेवक आणि एक प्रतिष्ठित नागरिक आमच्या मूलचे माननीय प्रभाकर भाऊ भोयर यांचा खूप सपोर्ट मिळाला मला, म्हणजे झाडीपट्टीमध्ये पदार्पण करण्यासाठी.
हं. अच्छा.
कसा मी त्यांच्याकडे नोकरी करून सुद्धा ती परमिशन मला देत होते, तू जा कर.
हां. हां.
ती तेवढीच नाही, काही काळामध्ये मधल्या काळात एक दोन शूटिंगचा बाहेरचा एपिसोडचा विषय होता, एका चित्रपटाचा विषय होता, तरी त्यांनी तू जा, तू कर.
बरोबर. बरोबर. हां.
मला सुद्धा आनंद मिळत होता.
बरोबर.
त्याच्यानंतर जो संसार कुटुंबातील विषय असेल, माझ्या मिसेसचाही काही विरोध नव्हता का करू नका, तुम्हाला आवड आहे तुम्ही करा.
बरोबर. हां. बरोबर.
त्यामुळे हे सहज सोपं होत गेलं.
बरोबर, बरोबर. सर, समोरचा माझा विषय असा आहे, की झाडीपट्टीमध्ये आत्तापर्यंत तुम्ही किती नाटकांमध्ये काम केलेलं आहे, अभिनय केलेला आहे?
साधारणतः 2008 पासून माझी सुरुवात झाली.
हां.
आणि मी ज्या ग्रुपला गेलो, म्हणजे सुरुवातही कलादर्पण पासून झाली आणि ज्या ज्या ग्रुपला मी गेलो, कलादर्पण सुरुवात, त्यानंतर भारतला एक वर्ष काही प्रयोग केले.
हां. बरोबर. हां. हां.
मग आणि स्वतंत्र रवी नखाते यांना पकडून अम्मा भगवान रंगभूमीची निर्मिती 3 वर्ष तिथे काढली.
हां. हं. अच्छा. हां. हां.
रंगतरंगामध्ये संदेश आनंदे यांच्यासोबत सुद्धा 3 वर्ष केले.
हां. हां.
आणि त्यानंतर प्रत्येक वळणावर विषय बदलत होता.
बरोबर.
म्हणजे कॉमेडीचं रूपांतर कॅरेक्टरमध्ये, कॅरेक्टरचा हिरोमध्ये, हिरो पुन्हा म्हाताऱ्यामध्ये, विलनमध्ये असा.
बरोबर, बरोबर. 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 बरोबर.
त्यानंतर ताजू उके निर्मित एकता रंगभूमी, इथं सुद्धा मला खूप साथ मिळाली प्रत्येक कलावंतांची, माननीय आमचे ताजू उके यांची.
बरोबर. हां. हां. बरोबर.
म्हणजे ज्या ग्रुपमध्ये गेलो त्या ग्रुपमध्ये सगळ्यांची साथ मला चांगली लागली.
हां.
आणि साधारणतः वर्षाला 80, 90, 100, 130 पर्यंत दर वर्षाला प्रयोग झाले.
हं.
सांगता येईल साधारणतः 1400-1500 प्रयोग मध्ये मी काम केलेलं आहे.
1400. बरोबर.
तर सर, तुम्ही जिथं-जिथं मला सांगा, आज चंद्रपूर जिल्हा आहे आपला, भंडारा आहे, गोंदिया, गडचिरोली आहे.
हं.
तुम्ही अशा विविध जिल्ह्यांमध्ये नाटक करायसाठी जाता.
बरोबर.
त्या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे लोकं मिळतात, बरोबर आहे?
नक्की, नक्की.
तर त्या लोकांप्रती म्हणजे भावना तुमच्याबद्दल काय व्यक्त वाटतात?
एक आदर वाटते त्यांचा, की आम्ही एका दिवशी एका गावामध्ये नाटकाला जातो.
हां. बरोबर.
आमचा विषय एका दिवशी संपतो.
बरोबर.
पण त्या मंडळाचा विचार केला किंवा मंडळातील लोकांचा विचार केला किंवा रसिक वर्गाचा विचार केला.
बरोबर.
एक वेगळा एक चालूड आहे त्यांना.
अच्छा.
म्हणजे एक 15 ते 20 दिवस महिन्यापासून त्यांची ती तयारी.
बरोबर.
त्यानंतर नाटकाच्या दिवशी ते सगळं साहित्य, हा तो सगळा बुकिंग झाली, नाही झाली.
हं. बरोबर, बरोबर.
हा सगळा आणि त्यानंतर येणारा रसिक वर्ग.
बरोबर.
प्रत्येक गावामध्ये, ज्या गावामध्ये नाटक असेल, त्या प्रत्येक घरी येणारा पाहुणा हा 5, 10, 50, 20 किलोमीटरवरून येते.
हां. बरोबर. बरोबर.
ते आमची कलाकृती बघण्यासाठी येतात.
हो.
खूप खरंच म्हणजे चांगलं आहे.
बरोबर. बरोबर. तर तुम्ही बघा आता एवढ्या वर्षापासून नाटकांमध्ये अभिनय करता. तुमच्या आजूबाजूला असे नवोदित कलावंत असतील जे इच्छुक, कधी तुम्हाला ते बोलत असतील की नाही बाबा, आमची इच्छा आहे नाटकांमध्ये काम करण्याची. तर अशा नवोदित कलावंतासाठी तुम्ही काय संदेश देऊ शकता?
हो, येतात असे प्रश्न बऱ्याचदा येतात.
हां.
संदेश म्हणजे त्यांच्यामध्ये जर आवड असेल, नक्की करायला हवं, नक्की करायला हवं.
बरोबर. महत्त्वाचा विषय आहे. बरोबर. बरोबर.
त्यानंतर पण एक विषय असा आहे, की आपण झाडीपट्टीमध्ये नव्यानं जरी पदार्पण करत असो, नाटकं होतील किती, आपण करू किती किंवा आपल्या रोलला न्याय देऊ किती, झाडीपट्टीमध्ये नाव होईल की नाही होईल, या सगळ्या गोष्टीचा भान ठेवावा.
हां. बरोबर. हो. बरोबर. हो. बरोबर.
म्हणजे फक्त नाटकाच्याच भरोशावर आपण जीवन जगू शकत नाही.
हां. नाही, बरोबर.
नाटकाच्या भरोश्यावर आपण नाव मोठं करू शकतो, नाव कमवू शकतो, रसिक मायबापाच्या हृदयात जागा करू शकतो.
बरोबर, बरोबर. बरोबर.
पण जीवन जगण्यासाठी नाटक हा एकमेव किंवा नाटकातून
म्हणजे एकंदरीत तुमच्या म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की अभिनय करणे म्हणजे एक आपलं पोट भरण्याचं साधन नाही.
हां, मला असं वाटतं.
बरोबर ना?
हां.
सत्य गोष्ट आहे.
कारण वर्षभर आपण संसार करतो. समजा एका वर्षात आपण 4 महिने नाट्यप्रयोग करतो.
बरोबर. बरोबर, बरोबर.
4 महिन्यात साधारण एक मोठे ग्रुप आहेत, त्यांचे 100च्या जवळपास होतात.
हो. बरोबर, बरोबर.
पण नवीन कलावंत ज्यावेळेस झाडीपट्टीमध्ये येतो, तो एकदम 100 प्रयोगाला जाणार नाही.
बरोबर. नाही, बरोबर.
10-20 जे काही होतील अशा प्रयोगात जाईल.
हां. बरोबर.
आणि कलेचा किडा असा डोक्यात जाते मग कधी-कधी.
बरोबर.
का तो त्याकडेच वळतो.
बरोबर.
म्हणजे बाकी कामाकडे जो त्याची उदरनिर्वाहाचा जो विषय आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष होतं.
हां. बरोबर आहे.
ते दुर्लक्ष न होता झाडीपट्टीमध्ये यावा आणि झाडीपट्टीचा प्रवास करावा असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. नाही, नाही. सत्य खूप 100% तुमची गोष्ट जी बोलले तुम्ही आता ते मला पटली आणि ते गोष्ट सत्य आहे.
हं.
तर सर, माझा समोरचा प्रश्न असा आहे की मी बऱ्याचशा ठिकाणी नाटक बघायला स्वतः गेलेलो आहे.
बरोबर.
तर काही प्रेक्षकांच्या अशा भूमिका आहेत की काही लोकं झाडीपट्टीमधल्या कलावंताविषयी कधी चांगल्या भूमिका वाटतात तर कधी काही चुकीच्या भूमिका, तर याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? म्हणजे झाडीपट्टीच्या कलावंताकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे रसिकांचा, तो कधी पॉझिटिव्ह कधी निगेटिव्ह, तर याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
बरोबर. तसा रसिक वर्ग आहे, खूप बुद्धिमान आणि तज्ञ असतो.
हां. बरोबर.
प्रत्येक अँगलनं तो पाहतो. कलावंत आपल्या पद्धतीनं ही कला आपली सादर करतो.
बरोबर आहे, बरोबर.
साहजिकच आहे, विलन असेल त्याच्या हातानं जे काही प्रकार घडतात त्याला शिवा मिळतीलच आणि तो त्याचा एक काय म्हणता येईल त्याला बक्षीस आहे असं मला वाटतं.
हं. बरोबर. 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 बरोबर.
आणि एखादा कॅरेक्टर रोल असेल, प्रेक्षक रडतो कधी कधी, तो त्याचा मोबदला असं मला.
बरोबर. बरोबर. तर सर, आगामी येणाऱ्या काळामध्ये जो तुम्ही आता बघत आहात नाटकांमध्ये, त्याच्या बाबतीत तो विचार करणे म्हणजे जसं कॅरेक्टर रोल आहे, कॉमेडी रोल आहे, लावणी आहे, हिरोचा रोल आहे, अशा बाबतीत तुम्ही कोणाला श्रेय देऊ शकता?
बरोबर. नाही, मी श्रेय कोणालाच देणार नाही. ही झाडीपट्टी आहे आणि झाडीपट्टी कितीही मोठा कलावंत एकटा जरी असेल त्याच्या भरोश्यावर नाटक चालत नाही.
हां. हां. बरोबर, बरोबर.
त्याला लागतो टीम वर्क.
बरोबर.
जिथं टीम वर्क असेल तो चालेल, जिथं टीम वर्क नसेल तो चालणार नाही, असं मला.
बरोबर. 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 तर सर, Zadipatti Tarang या युट्यूब चॅनलविषयी आपण प्रेक्षकांना काय सांगू शकता?
हा चांगला विषय आहे तुमचा. आज एक नवीन तुमचं चॅनल Zadipatti Tarang, खरंच मी सुद्धा आभारी आहे Zadipatti Tarang चॅनलचा. आज तुम्ही माझ्यापर्यंत आले आणि असंच तुमचा प्रवास सुखाचा जावो आणि बरेचशा अशा कलावंताशी तुमची चर्चा झाली पाहिजे.
बरोबर.
झाडीपट्टीविषयी, कलावंताविषयी लोकांमध्ये माहिती झाली पाहिजे असं मला.
सर, आपण मला वेळात वेळ काढून मला मोरगाचे मार्गदर्शन केले. आमच्या रसिक मायबापांसमोर तुम्ही आपले मनोगत व्यक्त केले. तुमच्या झाडीपट्टीपर्यंतचा प्रवास तो शेवट म्हणजे हा असा कसा चालू राहिला त्याबद्दल तुम्ही असं चांगल्या प्रकारे मनोगत केले व्यक्त, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. नमस्कार.